आज आपण अंड्याची अशी रेसिपी बनवणार आहोत, ती एकदा खाल्ली बार बार खाण्याचं मन होईल. आता हे उकडलेले अंडे आहेत, ते दोन भागांमध्ये कापून घ्यायचे आणि पिवळा भाग काढून उरलेला आपण एक किसून घ्यायचा आहे. यासाठी आपल्याला दोन मसाले बनवायचे आहेत. तर अर्धा इंच दालचिनी घेतली, 4 लवंगा, 4 काळी मिरी आणि अर्धा चमचा धने घेतलेले, 1 चमचा बडीसोप आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे. आता हे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर एकदम खमंग असे भाजून घेतल्यानंतर आपण याची दरदरीत पावडर बनवून घेणार आहोत. तर मी भाजून घेतलेले आहे. तर आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया आणि याची एक जाडसर अशी पावडर बनवून घेऊया. तर बघू शकता मी अशा पद्धतीने जाडसर वाटून घेतलेले आहे. आता आपण याचा दुसरा मसाला बनवून घेऊया. दुसऱ्या मसाल्यामध्ये मी 2 मोठ्या साईजचे टोमॅटो घेतलेले आहे. तर टोमॅटो आपल्याला कापून घ्यायचे आहे. कापून घेतल्यानंतर आपण यामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घालूया आणि अद्रक घालूया. तर अद्रक आणि लसूण हे आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचं आहे. तर अद्रक घेतल्यानंतर यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. तर कोथिंबीर ही काड्यांसहित घेतलेली आहे. आता आपण याची बारीक पेस्ट करून बाजूला ठेवूया आणि अंडे पण मी किसून घेतलेले आहे. तर चला आता बनवायला सुरुवात करूया. कढई गरम झाल्यानंतर यामध्ये 3 ते 4 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर 2 मोठ्या साईजचे कांदे बारीक कापून घेतले ते घालून घ्यायचे. आता हा कांदा आपल्याला एकदम तांबूस रंगाचा होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला किती भाजी बनवायची त्या हिशोबाने घ्यायचा आहे. तर बघू शकता कांदा आपला एकदम छानपैकी भाजला गेलेला आहे. आता यामध्ये आपण पावडर मसाले घालूया. तर आपण आपल्या अंदाजानुसार हे मसाले घ्यायचे आहे. तर मी इथे 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा चिकन मसाला घेतलेला आहे. चिकन मसाला नसेल तर मटन मसाला घातला तरी पण खूप टेस्टी ही भाजी होते. तर आता हे मसाले आपण काही सेकंदासाठी तेलामध्ये छानपैकी परतून घेऊया आणि आपण जो खड्या मसाल्याचा मसाला बनवून ठेवला होता तो पण यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर मी पूर्ण मसाला घातलेला आहे. तर आता हे छानपैकी आपण मिक्स करून घेऊया. मिक्स करून घ्यायचं आहे आणि मसाल्यातून एकदम खमंग असा सुगंध येत आहे. आता यामध्ये आपल्याला टोमॅटो, अद्रक, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घालून घ्यायची आहे. पेस्ट घातल्यानंतर आपण ही मिक्स करून घेऊया आणि मिक्स करून झालं की आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ पण लगेच घालून घ्यायचं आहे. तर चला आता आपण मीठ घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. मिक्स ही ग्रेव्ही बनवताना जेवढे आपल्याला बनवायची आहे त्या हिशोबाने आपण साहित्य वाढवायचं आहे. तर ग्रेव्ही आपली मीठ घातल्यानंतर चांगली मिक्स करून झालेली आहे आणि यामध्ये मसाल्याचं थोडं पाणी पण घातलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक कापून घालायच्या आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर आपल्याला हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर आता आपण यावर झाकण ठेवूया आणि जोपर्यंत मसाल्यातून तेल अलग होत नाही तोपर्यंत शिजवून घेऊया. तर बघू शकता मसाला आपला एकदम छानपैकी शिजला गेलेला आहे. आता बघू शकता तेल पण पूर्ण अलग झालेलं आहे आणि मसाल्याचा एकदम घमघमाट सुटला आहे. तर चला आता हा मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आपण जे उकडलेले अंडे किसून घेतले होते ते घालून घेऊया. तर मी सुरुवातीला फक्त सफेद भाग किसून घेतला होता आणि जे आपला पिवळा भाग असतो तो मी थोडा मोठा मोठा कापलेला आहे. तर हा सफेद भाग पहिला घालून घ्यायचा आणि मिक्स करून घ्यायचं. अर्धा मिनिटासाठी हा मसाल्यामध्ये एकदम छानपैकी परतून घ्यायचा. परतून घेतल्यानंतर आपण यामध्ये जो पिवळा भाग आहे तो घालून घ्यायचा आहे. तर बघू शकता आता आपण हे मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण पिवळा भाग घालून घेऊया आणि आता आपण हे सगळं एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर बघू शकता एकदम छानपैकी आपले अंडे मिक्स करून झालेले आहे. आता यामध्ये आपल्याला 3 ते 4 चमचे पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यावर झाकण ठेवून 1 ते 2 मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे आणि झाकण काढून आपण हे परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपण यामध्ये 3-4 चमचे पाणी घातलेलं आहे. जर तुम्हाला रपटपीत एकदम हवी असेल तर यामध्ये तुम्ही पाणी हे थोडंसं वाढवू शकता, पण ही रेसिपी एवढीच घट्ट बनवली जाते. आता ही मिक्स केल्यानंतर आपण यामध्ये बटर घालूया. तर बटर हे आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायचं आहे आणि आता ही मिक्स करून घेतल्यानंतर आपण यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला हे परत 1 मिनिटासाठी याला वाफ देऊन घ्यायची आहे. तर बघू शकता एकदम छानपैकी अंड्याचा किमा हा एकदम टेस्टी असा तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने नक्की करून बघा आणि हा पावासोबत एक नंबर लागतो. तर अंड्याचा किमा आपला खाण्यासाठी तयार झालेला आहे. तोपर्यंत आपण यावर कोथिंबीर घालून घेऊया आणि पुन्हा मिक्स करून घेऊया. तर आजची ही किम्याची रेसिपी कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तर बघू शकता एकदम टेस्टी अशी ही आपला अंड्याचा किमा तयार झालेला आहे. घट्ट पण नाही, पातळ पण नाही, एकदम रपटपीत असा हा अंड्याचा किमा तयार आहे. तर हा किमा तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, पण शक्यतो पावासोबत खूपच भारी लागतो. तर आता आपण यावर कोथिंबीर घालून गॅस बंद करूया. तर आजची रेसिपी कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा अंड्याचा किमा.